नमस्कार, Varsha's Kitchen and Travel मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत पुण्यापासून 40 ते 42 किलोमीटर अंतरावर असलेल्या कमलिनी कुटीर या रिसॉर्टला. कमलिनी कुटीर इथे आपण दोन ठिकाणून जाऊ शकतो. पानशेतच्या अलीकडे जो पाबे घाट आहे त्या घाटातून आपल्याला कमलिनी रिसॉर्टला जाता येतं, पण तो रस्ता बऱ्यापैकी खराब आहे. त्यामुळे आपण हायवेवरून म्हणजेच पुणे सातारा रोडनी जाणार आहोत. खेड शिवापूर टोल नाक्यानंतर आपल्याला नसरापूर फाटा लागतो. त्या फाट्यावर उजवीकडे आत वळून साधारण एक 15 किलोमीटर गेल्यानंतर कमलिनी कुटीर लागतं. पाऊस चालू असल्याने बऱ्याच ठिकाणी भात लावणीची कामे सुरू होती. सगळीकडे मस्त हिरवगार झालं होतं आणि हिरव्या रंगाच्या अनेक छटा डोळ्यांना सुखावून जात होत्या. कमलिनी कुटीर दोन महत्त्वाचे ऐतिहासिक किल्ले तोरणा आणि राजगड याच्या पायथ्याशी आहे. वेल्हा तालुक्यात खरीव गावामध्ये हे रिसॉर्ट आहे. ही आहे कानिंदी नदी आणि उजव्या बाजूला आहे कमलिनी कुटीर. या नदीच्या काठावरच कमलिनी कुटीर आहे. आपण आता आपल्या डेस्टिनेशनला येऊन पोचलेलो आहोत. कमलिनी कुटीर रिसॉर्ट नव्हे, खेड्यातील टुमदार घर अशी इथे मस्त पाटी लिहिलेली आहे. खरोखरच नावाप्रमाणे अतिशय टुमदार आणि स्वच्छ असं हे रिसॉर्ट आहे. वेगवेगळ्या प्रकारची भरपूर फुलं इथं तुम्हाला बघायला मिळतील. पूर्वी स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या तांब्या पितळेच्या आणि दगडी वस्तू इथे ठेवलेल्या आहेत. हे आहे इथलं किचन आणि हा आहे डायनिंग सेक्शन. तुम्हाला या रिसॉर्टमध्ये सगळीकडेच खूप स्वच्छता दिसून येते आणि कमलिनी कुटीरला येण्याचं अजून एक मुख्य कारण म्हणजे इथं असलेली खूप स्वच्छता. रिसॉर्टमध्ये आल्यानंतर थोड्या वेळाने आम्ही भरपेट असा ब्रेकफास्ट केला. ब्रेकफास्टला आम्ही गरम गरम उपमा, भाजणीचे वडे आणि कणकेचे लाडू सांगितले होते. ब्रेकफास्टसाठी इथे ऑप्शन्स आहेत, तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही ऑर्डर करू शकता.
आमचं वन डे पॅकेज होतं. जर तुम्हाला ओव्हरनाईट स्टे करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. इथल्या रूम्स आणि डॉर्मेटरीज अतिशय स्वच्छ आणि छान आहेत. जर तुमचं वन डे पॅकेज असेल तर तुम्हाला थोडासा आराम करण्यासाठी तुमचा किती जणांचा ग्रुप आहे त्यानुसार तुम्हाला रूम दिली जाते. आमचा 12 जणींचा ग्रुप होता, तर आम्हाला ही अशी 8 बेडची डॉर्मेटरी त्यांनी दिली होती. 8 बेडच्या डॉर्मेटरीला इथे 2 वॉशरूम्स आहेत. रिसॉर्टचं गार्डनसुद्धा त्यांनी खूप छान मेंटेन केलेलं आहे. कमलिनी कुटीरमध्ये 3 कॉटेजेस आणि 3 डॉर्मेटरीज आहेत. एक 7 बेडची डॉर्मेटरी आणि बाकीच्या 2 आहेत त्या 5 बेडच्या डॉर्मेटरीज आहेत. रिसॉर्टच्या बाहेर समोरच त्यांचं स्वतःचं पार्किंग आहे, त्यामुळे तिथे गाड्या व्यवस्थित ठेवता येतात. रिसॉर्टच्या बाहेरसुद्धा तुम्हाला जर फेरफटका मारायला जायचा असेल तरीसुद्धा तुम्ही जाऊ शकता. अतिशय शांत आहे, त्यामुळे वाहनांची अजिबात गर्दी नाही. आपल्या नेहमीच्या शहरी वातावरणापासून 1-2 दिवस असं निसर्गाच्या सान्निध्यात शांत निवांत राहिलं की एक वेगळीच ऊर्जा मिळते. रिसॉर्टच्या शेजारीच कानिंदी नदी आहे, तिथे पण आपण जाऊ शकतो. मस्त फेरफटका मारून आलो. पोटात हळूहळू कावळे ओरडायला सुरुवात झाली होती. इथे आम्ही डायनिंग सेक्शनमध्ये येऊन बसलो. त्यांचीसुद्धा ताटं लावायची तयारी सुरू झाली होती. इथलं शेवग्याचं सार खूप छान असतं, ती त्यांची स्पेशालिटी आहे. असे अजून बरेच पदार्थ आहेत की त्यांची ती स्पेशालिटी आहे, पण तुम्ही इथे प्रत्यक्ष येऊनच त्याचा अनुभव घ्यायला पाहिजे. साधं सात्विक तरीही अत्यंत रुचकर असं जेवण आम्ही मस्त भरपेट जेवलो. व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन्स इथे ॲव्हेलेबल आहेत. इथले जे मॅनेजर आहेत त्यांच्याकडून आपण रिसॉर्टविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार, आपण कमलिनी कुटीरमध्ये आल्याबद्दल तुमचे प्रथमतः धन्यवाद.
आपल्या या कमलिनी कुटीरला गेले 20 वर्ष झालेले आहेत आणि चांगला रिस्पॉन्स आणि चांगले गेस्ट आपल्याकडे येत असतात आणि आनंदाने परत पुन्हा ते पुन्हा पुन्हा येतात. म्हणजे माउथ टू माउथ पब्लिसिटी आपल्याकडे खूप आहे आणि त्यामुळं आमचं पण खूप छान चाललेलं आहे रिसॉर्ट आणि बऱ्यापैकी पुणे जिल्ह्यामध्ये पण खूप नाव आहे असं आहे. आणि काजवा महोत्सव असतो साधारण तो जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये असतो आणि छानपैकी त्यावेळेससुद्धा तुम्ही आलात तर त्यावेळेससुद्धा आपलं पॅकेजेस आहे असं संध्याकाळचं इव्हिनिंग टू डिनरचं.
आणि आपल्या इथे काजवा महोत्सव पण असतो ना?
याच्यामध्ये तुम्ही आल्याच्यानंतर तुम्हाला इथे संध्याकाळचा स्नॅक्स, रात्रीचं जेवण आणि काजू दाखवायला नेतो आपण एक 9-9:30ला आणि छानपैकी तुम्ही ते काजू वगैरे बघू शकता तुम्ही. आणि मग बघून तुम्ही रिटर्न पुण्याला तसं तास सव्वा तासाचं अंतर असल्यामुळे रिटर्न जाताही येतं लवकर असं आहे.
आणि आपल्या इथे कॉटेजेस वगैरे किती आहेत, डॉर्मेटरी?
आपल्याकडे 3 कॉटेजेस आहेत, जेणेकरून त्या फॅमिली कॉटेजेस आहेत. त्याच्यामध्ये एक डबल बेड, एक सिंगल बेड आहे. एक फॅमिली राहते कॉटेजेसमध्ये आणि डॉर्मेटरी जी आहे ती 8 बेडची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही 8 मैत्रिणी किंवा 8 जेंट्स वगैरे असतील तर ते राहू शकतात. आणि आत्ता ज्या नवीन 2 कॉटेजेस बांधलेले आहेत त्या पण नॉन AC आहेत, तिथेसुद्धा तुम्ही असं राहू शकता. म्हणजे 5-5 बेडच्या आहेत असं आहे.
आणि जेवण वगैरे व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे?
पॅकेजेस ज्या आहेत त्याच्यामध्ये veg non veg including food सगळं आहे त्याच्यातच, स्टे वगैरे तुमचं.
हां.
आणि एरवी कधी तुम्हाला असं जरी दुपारच्या वेळेस वगैरे जेवायला यायचं असेल तरीसुद्धा तुम्ही असं फोन करून येऊ शकता. जे काय तुम्हाला हवं आहे व्हेज नॉनव्हेज त्यानुसार तुम्ही येऊ शकता.
म्हणजे फक्त पॅकेज पूर्ण दिवसाचं घ्यायची गरज नाही, नुसतं जेवणासाठी सुद्धा?
नाही, नुसतं जेवणासाठी सुद्धा तुम्ही येऊ शकता. पूर्ण पॅकेजेस काही घ्यायची आवश्यकता नाही.
हां.
अगदीच जर तुम्हाला दिवसभराची ट्रिप करायची असेल इथे येऊन सकाळचं वगैरे नाश्ता करून कुठे आजूबाजूला तोरणा राजगड आहेत, 2 गड असल्यामुळं फिरायला वगैरे जाता येतं. आणि मग संध्याकाळचं दुपारचं जेवण करून तुम्ही संध्याकाळचं चहा बिस्किट वगैरे घेऊन तुम्ही तसं निघू शकता असं आहे.
बरं बरं. तुमचा नंबर सांगाल का?
9823366389 आणि दुसरा एक नंबर आहे 9422057389. याच्यावरती तुम्ही कधी पण बुकिंग किंवा कॉल करून येऊ शकता असं.
धन्यवाद.
या, thank you.
निसर्गाचा मनमुराद आनंद घेतला, मैत्रिणींसोबत खूप धमाल केली. मस्त अशा पावसाळी वातावरणात आलं घातलेला चहा गार्डनमध्ये बसून घेतला आणि परत पुण्याच्या दिशेने आपापल्या घरी निघालो. तुम्हाला पण जर असा छान मनमुराद निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर नक्की कमलिनी कुटीरला भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.